योग दिनासाठी उपस्थित आपल्या कोल्हार गटाचे कोल्हार परिसरातील सर्व आपल्या लोकल मॅनेजमेंट कमिटीचे तसेच स्कूल कमिटीचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे आजच्या या एकत्रित कोल्हार गट कार्यक्रमासाठी उपस्थित, या योग दिनासाठी उपस्थित भगवती माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच इंग्लिश मीडियम स्कूल कोल्हार आणि आर्ट कॉमर्स सायन्स कॉलेज कोल्हार यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा एक दिन इथे आयोजित केलेला आहे. या योग दिनानिमित्त आपणास जे काही विविध धडे देणार आहेत असे आपले योगाचार्य आदरणीय संभाजीराजे, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व प्राध्यापक तिन्ही स्कूलचे, त्याचप्रमाणे आमच्या महाविद्यालयाचे उपस्थित सर्व प्राध्यापक आज या योग दिनासाठी उपस्थित आहेत. आपणा सर्वांचे आपल्या प्रवरा परिसराच्या वतीने किंवा कोल्हार गटाच्या वतीने सर्वांचे स्वागत करतो.
कोल्हार येथील प्रवरा शिक्षण संस्थेत योग दिन प्रशिक्षण. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं कोल्हार येथील कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाच्या मैदानावर योगाचं प्रात्यक्षिक व व्याख्यान आयोजित करण्यात आलं. प्रमुख व्याख्याते म्हणून भगवती माता देवालय ट्रस्टचे विश्वस्त व भगवती माता विद्या मंदिर स्कूल कमिटीचे अध्यक्ष संभाजीराजे देवकर पाटील यांनी विविध योगासनांचं प्रात्यक्षिक करून योगा व प्राणायाम विषयी बहुमोल मार्गदर्शन केलंय. भारताच्या संस्कृतीचा आणि परंपरेचा संदेश देणारी योग साधना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जगात पोहोचली. मन स्वास्थ्य आणि आनंदी जीवनासाठी आवश्यक असलेली योग साधना प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनावी, असा संदेश जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. मागील 20 वर्षापासून प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून योगा साधनेच्या विषयात जनजागृती केली जाते. यासाठी संस्थेतील क्रीडा शिक्षकांना विशेष असं प्रशिक्षण देऊन संस्थेअंतर्गत 65 योगा शिक्षक विविध ठिकाणी कार्यरत असल्याचं संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील यांनी प्रशिक्षकांच्या माध्यमातून विविध गावात योगाचं प्रशिक्षण दिलं जात असल्याचं त्यांनी सांगितलंय. संभाजीराजे देवकर हे गेली 12 वर्षांपासून विविध संस्था तसेच कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, भगवती माता विद्या मंदिर, कोल्हार भगवतीपूर येथे सातत्यानं योगाविषयी तसेच आरोग्य व समतोल आहाराचं महत्त्व संदर्भात मार्गदर्शन करत आहेत. कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, भगवती माता विद्या मंदिर व प्रवरा हायस्कूलचे सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना योगा धडे देण्यात आले.
भगवती माता देवालय ट्रस्टचे विश्वस्त संभाजीराजे देवकर पाटील, भगवतीपूरचे सरपंच दत्तात्रय राजभोज, उपसरपंच प्रकाश खर्डे, माजी सरपंच रावसाहेब कमळाजी खर्डे पाटील, गोरक्षनाथ खर्डे पाटील लोळगे, अक्षय मोरे, सूर्यभान कापसे, दिलीपराव शेळके, विनोदजी गुगळे, काळूराम बोरुडे, बाबासाहेब बोरुडे, अरुण बोरुडे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हरिभाऊ आहेत, भगवती माता विद्यालयाच्या प्राचार्य दीप्ती अडे, प्रवरा हायस्कूलचे प्राचार्य सुधीर मोरे तसेच पत्रकार बांधव आदी मान्यवर उपस्थित होते. SRB news साठी संतोष बुरुडे, कोल्हार भगवतीपूर.
आज आपला 21 जून एक दिन. आत्ताच राजाने त्यांच्या वयाच्यानी भरपूर असे आसनं आपणास सांगितलेले आहेत आणि अतिशय आज या वयात आपल्यामध्ये येऊन आपण थोडंसं योगाचार्य म्हटल्यामुळे त्यांनी थोडंसं हे केलं, पण बाकीच्यांच्या यांनी जाऊ द्या, पण आमच्या यांनी तुम्ही योगाचार्यच आम्हाला आहात. कारण कुठल्याही वेळेस आम्ही हाक दिली, शाळेची असेल, आमची असेल, तिकडे इंग्लिश मिडियमची असेल, आपण आवर्जून उपस्थित राहतात, आम्हाला टाईम देतात. आणि कालही आम्ही एक 2-4 दिवसापूर्वी तुम्हाला हे केलं, तुमचं शेड्यूल हे झालेलं असतानाही तुम्ही आम्हाला टाईम दिला होता. परंतु संस्थेच्या आपल्या शिव मॅडम, आदरणीय सुस्मिता मॅडम, आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब चेअरमन प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था, आदरणीय सौ शालिनीताई सुजयदादा यांच्या सूचनेनुसार प्रत्येक गटात एकत्रित कार्यक्रम व्हावा आणि आपल्याही गावकऱ्यांच्या सर्वांच्या इच्छा होतात असे सगळे कार्यक्रम यापुढे एकत्रित व्हावेत. तर यापुढे नक्कीच आपण सगळे कार्यक्रम असेच एकत्रित करून याहीपेक्षा चांगल्या याने करू अशी आपणा सर्वांच्या वतीने त्यांना ग्वाही देतो. आणि आज ते आपल्यामध्ये आले, आपणा सर्वांच्या या कोल्हार गटाच्या वतीने आपण त्यांचा छोटासा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करू, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी आपणा सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो.
आजच्या या योग दिनानिमित्त उपस्थित सर्व तीनही विद्यालय आणि महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक वर्ग, तीनही विद्यालयांचे महाविद्यालयांचे प्राचार्य आणि विशेष करून या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक म्हणून आपणा सर्वांना लाभलेले आपल्या स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य आदरणीय संभाजीराजे देवकर, बालमित्रांनो, अतिशय उत्स्फूर्त असा आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी आपण वर्षातून हा कार्यक्रम दरवर्षी 21 जून रोजी साजरा करतो, परंतु या निमित्ताने मी सर्वांना एक आवाहन करेल की फक्त 21 जून या दिवशी योगा न करता वर्षभर आपण हा कार्यक्रम राबवावा. हे आपल्या हिताचं आहे. आपल्या मनाचं आणि शरीराचं आरोग्य चांगलं जर ठेवायचं असेल तर आपल्याला अशा कार्यक्रमांची खूप गरज आहे आणि आपण सर्वजण ते कंटिन्यू ठेवताल, पुढेही हे सदोदित चालू ठेवाल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या संस्थेचे चेअरमन आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषद अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील, आपले खासदार डॉक्टर सुजयदादा.
भुजंगशयनम पद्मनाभम सुरेशम लक्ष्मीकांतम कमलनयनम योगी ध्यानगम्यम वडिंदेंदु तुषार हारधावला शुभ्रवसता विना दंड मंडित करा श्वेत पद्मासना प्रभृती सदा वंदिता सामा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यंपा मुखम करोति वाचलम पंगु लंघयते गिरीम यत् कृपा तम वंदे परमानंद माधवम नारायणम नमस्कृत्य नरंचैव देवी सरस्वती व्यासम तते जयमुदतेव वसुदेवाय सुतम देवं कंसचामृदनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु गुरु ब्रह्म गुरु विष्णू महेश्वरा गुरुदेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वाला गुरुला महान असतो. हे सारं आपल्या संस्कृत आहे, आपल्या घरात आहे, आपल्या पूजेत आहे, आपल्या आरतीत आहे. म्हणून संस्कृत भाषेचा नोंद अवश्य करावी. त्याच्यामुळं देशामध्ये संस्कृतची गणना कमी झाल्यामुळं संस्कृतसाठी निधी कमी पडलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना तुमचं एवढं सांगितलेलं आहे. यानंतर आता ऊनही झालेलं आहे, पण योगामध्ये ऊन त्रास देत नाही तुम्हाला. ज्या वेळेला तुम्ही अनुलोम विलोम, आपला आखरी आयटम अनुलोम विलोमचा राहिला की ज्यामुळं आपल्या म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती कोणती येते, सर्दी, परस, दमा. अनुलोम विलोमचा प्रकार फक्त करायचा आहे आणि त्याच्यानंतर मी माझं काम बंद करणार आहे. अनुलोम विलोम करताना आपण ह्या आसनात बसा, वज्रासनात बसा, हा प्रकार असा करायचा. आपल्या तिन्ही युनिटचे मुलं आणि सर्व प्राध्यापक या ठिकाणी आहेत. या सर्वांना आज आपण योगाच्या निमित्तानं तुम्हाला या योगाच्या शुभेच्छा देतो. आणि माझे योगावर केलेले दोन शब्द, एक विद्यार्थी तुमचा या नात्याने तुमच्यासारखा शिकणारा एक विद्यार्थी आहे. मी योगाचार्य नाही, गुरु नाही, मी एक विद्यार्थी आहे. आणि माझं काम आहे घराचं, गावाचं, शाळेचं, कॉलेजचं, देशाचं फिटनेस वाढलं पाहिजे, हे माझं ध्येय आहे. जय हिंद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.